नमस्कार. सध्या करमाळा तालुक्यामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचं रणांगण पेटलेलं आहे. विविध गटांची, विविध पक्षांची, म्हणजे गट म्हणजेच जिल्हा परिषदेचे गट असतील आणि स्थानिक सुद्धा राजकीय गट आणि विविध पक्ष म्हटलं तर यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि त्याचप्रमाणे इतरही छोटे मोठे पक्ष जसे की रासपा आलं, परत प्रहार आलं आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी जीयुतीमधनं लढत असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जे भाजपासोबत युती करून या ठिकाणी लढत आहे. ह्या सर्वच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ह्या युतीच्या अनुषंगाने कोणत्या गटामध्ये कोणाचं प्राबल्य राहणार, कोण विजयाचा गुलाल घेणार आणि कोणाची कशी रणनीती असणार, ह्या सर्व आता डावपेच ह्या शेवटच्या अंतिम टप्प्यात, म्हणजे आता मतदानासाठी एक दिवस राहिलेला आहे, ह्या अंतिम टप्प्यामध्ये हे सर्व काही सुरू आहे. त्या अनुषंगानेच करमाळा तालुक्यातील वीट गट हा पहिल्यापासून तयारी करत असलेले भारतीय जनता पार्टीचे सोलापूर जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे यांच्या पत्नी सौ अश्विनी गणेश चिवटे या वीट जिल्हा परिषद गटामधून त्यांनी उमेदवारी या ठिकाणी टाकलेली आहे. सध्या त्या ठिकाणचं वातावरण कसं आहे आणि गणेश चिवटे यांनी त्या ठिकाणी जे पूर्वीपासून आणि पहिल्यापासूनच त्या गटावर जे लक्ष केंद्रित केलं होतं, त्या ठिकाणी लोकांच्या हाताला काम दिलं होतं किंवा त्या ठिकाणच्या समस्या सोडवण्यावर त्यांनी प्राधान्य दिलं होतं. खरंच नेमकं काय त्यांना तिथला मतदार राजा स्वीकारेल का, नेमकं काय त्या ठिकाणी त्यांची रणनीती असणार आहे, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्यासाठी आज आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे. भाऊ, तुमचं संघर्ष न्यूज सोलापूर या आमच्या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. काय सांगाल, सध्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सुविद्य पत्नी यांनी त्या ठिकाणी उमेदवारी टाकलेली आहे, कसं वातावरण आहे?
वातावरण चांगलं आहे. तुम्ही मागाशी म्हणल्याप्रमाणे 2-3 वर्ष झालं सातत्याने जिल्हा परिषद उभं राहण्यासाठी प्रयत्न करत होतो. डीपीडीसीच्या माध्यमातून असेल, खासदार साहेबांच्या फंडातून असेल, पालकमंत्र्याच्या निधीतनं असेल, वाड्या वस्तीवरचे रस्ते, लाईटची कामं, सिंगल फेजची कामं, ह्या कामाच्या माध्यमातून लोकात जायचा प्रयत्न केला. ज्या ठिकाणी अडचणी होत्या त्या ठिकाणी व्यक्तिगत कामं खर्चातूनही काही कामं केली. त्यामुळं लय मोठा समाजाचं देणं घेणं संपर्क राहिला. बांधकाम कामगार असतील, विविध शासकीय योजना लोकांपर्यंत सर्वसामान्यपर्यंत पोचवून 34,000 मतापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. भारतीय जनता पार्टीची राज्यात केंद्रात सत्ता आहे. ह्या सत्तेच्या माध्यमातून प्रत्येक कुटुंबात जायचा प्रयत्न केला. त्यामुळे थोडंसं निवडणुकीला मला सोपं झालं.
खरं तर आपल्या गटाचा जर विचार केला तर त्या ठिकाणी सुद्धा बऱ्यापैकी विविध गटांचं, जसं जगताप गट असेल, बागल गट असेल, पाटील गट असेल, त्या ठिकाणी यांचं सुद्धा वर्चस्व आहे. पण तो आपण त्या ठिकाणी आपल्या कामाच्या माध्यमातून एक गणेश चिवटेंना मानणारा वर्ग तयार केला आहे. कितपत ह्या सर्वच गटांना म्हणजे टक्कर देत असताना कसं या निवडणुकीकडे कसे आपण पुढची वाटचाल आपल्याला सोपी जाणार आहे?
उभं राहायच्या वेळेस आदरणीय संजय मामा म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट, आदरणीय दिदी साहेब प्रिन्स भैया यांनी युतीतनं भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीच्या माध्यमातून उभं राहायची संधी मिळाली. म्हणजे तालुक्यात 6 जिल्हा परिषद गटात सगळ्यात युतीचा फायदा मला झाला आणि दुधात साखर म्हणजे आदरणीय जगताप साहेबांनी पाठिंबा दिला. ह्याचा परिणाम त्यांनी केलेलं कष्ट काम ह्याचा मला फायदा झाला. मी केलेल्या कामापेक्षा त्यांची सांगड मला मजबूत मिळाली आणि माझ्या विजयाला सोपं व्हायचं चाललं.
मला वाटतं आता या ठिकाणी म्हणजे जिल्हा परिषदेची या ठिकाणी 6 गट आहेत, परंतु भारतीय जनता पार्टी 3 गटांमध्ये जिल्हा परिषद निवडणूक लढवते. पण या आपले पालकमंत्र्यांचा दौरा सुद्धा आणि सभा आपल्याच गटामध्ये झाली भेटी येत आहे ठिकाणी, कसा त्याचा फायदा आणि कितपत मतदारांना ते आकर्षित करू शकतं?
पालकमंत्र्याचा दौरा अचानक मिळाला, पण पालकमंत्र्याच्या दौऱ्यादरम्यान त्यांनी सांगितलं गेल्या 1.25 वर्षात विरोधात सत्ता असल्यामुळं कामाचा परिणाम झाला. ग्रामविकास खाते आणि ह्या 6च्या 6 जिल्हा परिषद सदस्यांना ह्यांनी दिलेला शब्द पाळायची जबाबदारी माझी. म्हणजे विकास काम माझं बजेट, ग्राम विकास खातं माझं आहे, पालकमंत्र्याचं बजेट माझं आहे. ह्या दोन्हीच्या माध्यमातून ZP सदस्य, पंचायत समिती सदस्य जो जो शब्द लोकांना देतील 100% पाळायची जबाबदारी माझी स्वतःची. हा आत्मविश्वास आणि एका चांगला सकारात्मक परिणाम झाला.
भाऊ, या ठिकाणी जर आपण वीट जिल्हा परिषद गटाचा जर विचार केला, या ठिकाणी शिवसेनेचा एक उमेदवार आहे, त्याचप्रमाणे करमाळा तालुका विकास आघाडीचा एक उमेदवार आहे आणि आपण आहात. खरं तर आता सध्या करमाळा तालुक्यामध्ये जी चर्चा सुरू आहे की कुठेतरी जातीचं कारण कुठेतरी त्या ठिकाणी चालवायचं, असं काही विषय त्या ठिकाणी सध्या कानावर येत आहे. खरंच जातीच्या ह्या चष्म्यातून ह्या निवडणुकीकडे पाहणं कितपत योग्य ठरतं?
जातीचं कारण प्रत्येक जण 100 मार्काचं पेपर आहे राजकारणामध्ये. प्रत्येक म्हणजे काम, तुमचा संपर्क, तुमच्या आपुलकी, मैत्री, गट, पक्ष, जात ह्या सगळ्याची गोळाबेरीज 100 असते. ठीक आहे, तुम्हाला ते काम करत असताना ती बेरीज कमी पडते, ती कुठल्या ना कुठल्या माध्यमातून भरून काढावं लागते.
म्हणजे खरं तर कामाचा माणूस म्हणून, म्हणजे कोणी का असेना, कामाचा माणूस किंवा आपल्याला खरंच कुठेतरी योग्य उमेदवार पाहणं गरजेचं आहे. परंतु तसं कुठेतरी निवडणुकीकडे आता सध्या पाहिलं जात नाही. कुठेतरी जातीचा अशा म्हणजे कोणत्याही निवडणुकीकडे पाहिलं जातं जातीच्या चष्म्यातून. ते कितपत योग्य वाटतं अशा ह्या सर्वच बाबींकडे?
हा गैरसमज आहे, कारण जातीच्या चष्म्यातनं माझ्या झेडपी गटात तर मला वाटत नाही कुठं पाहिलं जात आहे.
नाही, कुठे का असं
नाही, माझ्या झेडपी गटात तर 99% नाही. मी ह्या प्रचारात 6 पाकी 5 माझ्याकडे नवीन लक्ष जास्त आहे, तर 5 गटात माझं लक्ष कमी आहे. त्यामुळं असं मला कुठेही जाणवलं नाही की जातीपातीचं राजकारण होतं ह्याचा परिणाम होतो.
आपण दूध डेअरीच्या माध्यमातून असेल किंवा इतर जे व्यवसायाच्या माध्यमातून त्या ठिकाणी तरुणांना सुद्धा बहुतेकांना बऱ्याच रोजगार निर्मिती करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे आपण श्रीराम प्रतिष्ठानच्या माध्यमातून लग्न सोहळा असेल किंवा इतरही असेल, या सर्वच बाबींमध्ये आपण अग्रक्रमाने सहभाग घेत आहे. खरंच ह्या जनसेवेचा त्या ठिकाणी आपल्याला कसा आणि कितपत फायदा होईल?
मी मागाशीच म्हणलं, राजकारण पेपर 100 मार्काचा असतो, प्रत्येकाला 5 5 5 मार्क. तुम्हाला राजकारण कशासाठी करायचं? म्हणजे माझ्या आधीच उमेदवार गटातटावर त्यांच्या कर्तृत्वापेक्षा गटावर जास्त उभा राहत होते. मला ह्या गटाचा मजबूत पाठिंबा आहे, पण माझंही कर्तृत्व चांगलं आहे, त्यामुळे ह्या पाठिंब्याचा मला चांगला सकारात्मक परिणाम होतो. म्हणजे नुसतं इलेक्शन प्रतिष्ठेसाठी लढायचं का काहीतरी करून दाखवायचं? माझे तळमळ आहे वीट जिल्हा परिषद गट, माझे आदरणीय पालकमंत्री संबंध चांगले आहेत, मुख्यमंत्री संबंध चांगले आहेत, दिदींचा मामांचा चांगला पाठिंबा आहे, या जयवंतरावांचं मार्गदर्शन, ह्या सगळ्याची गोळा बेरीज 34,000 लोकांना चांगला न्याय देऊन जिल्ह्यात वीट जिल्हा परिषद गटात आदर्श काम करायचं डोक्यात आहे. त्यामुळे काम हे महत्वाचं आहे, काम ही लोकांची ओळख तयार होते. जातपात 2-5% परिणाम होत असतो प्रत्येक गोष्टीचा.
भाऊ, आपण बऱ्याच वर्षांपासून, बऱ्याच दिवसांपासून वीट जिल्हा परिषद गटामध्ये आपण काम करताय आणि त्या ठिकाणी खरं तर कार्यकर्त्यांचं भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून सुद्धा बऱ्याच दिवसांपासून किंवा बऱ्याच महिन्यांपासून हे आपले सगळीकडे उल्लेख आढळून येत होता. त्या ठिकाणी काम करत असताना सुद्धा आपल्याला काय त्या ठिकाणच्या उणिवा दिसून आल्या किंवा काय त्या ठिकाणी विकास करण्याचे कमतरता दिसून आली?
वीट असेल, देवळाली असेल, पाण्याची अडचण जाणवली मला. म्हणजे रिटेवाडी सारखी उपसा योजना वीटसाठी असेल लागू झाली पाहिजे. दहेगावमध्ये देवळालीचं गाव समावेश झाला पाहिजे. म्हणजे वीट, रोशेवाडी, पिंपळवाडी, मोरवड, वंजरवाडी हे 6 गावात परिणाम होतोय रिटेवाडीचा.
आणि देवळालीत वाढीव व भाग ॲडिशनल होतोय दहीगावचा आणि आपला पूर्व भाग आहे हिसरे पंचायत समिती गटातला नवीन भाग एक भाग डेव्हलप झालाय. पानंद रस्त्याच्या वाड्या वस्त्यावरच्या शेतातल्या रस्त्याचे माल काढायची अडचण मोठ्या प्रमाणात जाणवते आणि ह्या दोन्ही गटात मुख्यमंत्री ग्रामीण सडक योजनेची कामं चांगली झाली पाहिजे असं जाणवत आहे. आणि वाड्यावरचे जे रस्ते, पिण्याच्या पाण्याची समस्या कमी, पण ही पण कमी जाणवते, पण शेतीच्या पाण्याची दोन गावात चांगली समस्या जाणवते.
खरं तर देवळालीकडे जर बघितलं तर देवळालीचा दहिगाव उपसा सिंचन योजनेचा जो भाग आहे 25% त्या ठिकाणी ओलिताखाली येतोय, परंतु 75% आणखी सुद्धा त्या ठिकाणी ओलिताखाली येत नाही. त्या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी आपले कसे प्रयत्न असणार आहेत?
मी तुम्हाला मागाशी बोलता बोलता तेच सांगितलं, दहेगावचं पाणी देवळालीच्या राहिलेल्या भागात ॲडिशनल कसं बसवता येईल आणि ते हा प्रयत्न माझा 100% राहील. आदरणीय मुख्यमंत्री असतील, आदरणीय पालकमंत्री, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून.
खरं तर आता वेट जिल्हा परिषद गटाचा आपण विचार करतो, परंतु तालुक्याचा जर विचार केला तर मांगी तलावाचा कुकडीचा भागासाठीचा आपण कुकडीचं पाणी मांगी तलावात येण्यासाठी सुद्धा आपलं तत्कालीन खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासोबत सुद्धा आपण बैठक घेतली होती सिंचन भवन या ठिकाणी, किंवा इतर बरेचसे आपण प्रयत्न केले होते. कुठेतरी मांगीचा लाभ क्षेत्राचा किंवा कुकडीच्या पाण्याचा कुठेतरी या ठिकाणी येण्यासाठी प्रयत्न आणखी सुद्धा करणं गरजेचं आहे, काय वाटतं?
100% मांगीचं तळ लाभ क्षेत्रात बसला पाहिजे ह्यासाठी रणजितदादाच्या माध्यमातून प्रयत्न कमी केले, पण इलेक्शन पिरियडमध्ये ते कमी पडले आमच्या शेवटच्या टप्प्यात असल्यामुळे. आणि लाभ क्षेत्रात कायमस्वरूपी बसल्यानंतर कंटिन्यू पाणी मांगीत येऊ शकतं, त्यामुळे कोणाचं हक्काचं पाणी होऊ शकतं मांगीत सुद्धा. ह्यातनं प्रयत्न केले, कमी पडले. नक्कीच जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर ते काम आदरणीय खासदार, पालकमंत्री आणि दिदी साहेब असतील, प्रिन्स भाई, सगळ्याच्या माध्यमात प्रयत्न करून पूर्ण करा.
सध्या ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण मतदारांना काय आव्हान कराल किंवा काय काय सांगाल? भारतीय जनता पार्टी केंद्रातही आहे आणि राज्यातही आहे, डबल इंजिन सरकार म्हटलं जातं, मग कशा प्रकारे जनतेसाठी विकासाचं काम करेल, काय आव्हान कराल?
लोकांनी इलेक्शन प्रतिष्ठेचं न करता येणाऱ्या 5 वर्षात आपल्या सेवेसाठी राज्याच्या, केंद्राच्या, सरकारच्या माध्यमातून कोण वेळ देऊ शकतं आणि हक्काने भांडून निधी कोण आणू शकतं, प्रशासनावर कोण वचक ठेवू शकतं, जो माणूस आपल्यासाठी वेळ देऊ शकतो अशा माणसाला मतदान केलं पाहिजे. कारण तुमचं 5 वर्ष भविष्य ठरवतंय. जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये बारकी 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 ग्रामीण भागातली सगळी कामं जिल्हा परिषदच्या माध्यमातून होतात. त्यामुळे काम कोण करू शकतं आणि प्रतिष्ठेसाठी कोण उभं राहिले हे जनतेने ठरवलं पाहिजे.
खरं तर खासदार ओमराजे निंबाळकर म्हणजे धाराशिवचे खासदार, त्यांचा जर विचार केला तर खरं तर ते म्हणतात की ते प्रत्येकाचे कॉल अटेंड करतात, त्यामुळं खरं तर त्यांना म्हणजे ते वेगळ्या त्यांच्याकडे पाहण्याचा व्ह्यू वेगळा आहे. तसं आपण ही कार्यकर्त्यांसाठी पूर्ण किंवा जनतेसाठी पूर्ण वेळ देत आहे. खरंच म्हणजे काय वाटतं की ह्या अशा प्रकारच्या जनसेवेचा वसा प्रत्येकाने घेतला पाहिजे?
चळवळीत काम करायची सवय म्हणजे बजरंग दलापासून काम करायची चळवळीत सवय आहे. त्यामुळे चळवळीची सवय असल्यामुळे लोकात राहून लोकात काम करायला एक आनंद वेगळा मिळतोय. 100% संधी लोक देणार आहेत. ह्या संधीचा 5 वर्षात फायदा करून लोकांचं समाधान करायचा 100% प्रयत्न करणार.
मतदानाच्या अनुषंगाने जनतेला काय आवाहन करा?
लोकांनी आपलं स्वतःचं मत राहू नये, आपल्या शेजारचंही मत राहू नये, बाहेरगावच्याही लोकांनी आपल्या गावात येऊन मतदान करावं. कारण योग्य माणसाला मतदान करणं ही सगळ्यात मोठी लोकशाहीची जबाबदारी. नुसतं उपदेश न करता आपलं मत योग्य माणसाला दिलं तरच परिवर्तन होत असतं. माझी सगळ्या मतदार राजाला विनंती की आपलं पवित्र मत संध्याकाळ सकाळी 7:30 ते 5:30 7 तारखेला करावं आणि चांगलं मतदान करावं एवढं बोलून.
आपल्या गटामध्ये गणामध्ये काय उमेदवार आहेत, त्यांची नावं आणि कोणते चिन्ह आहेत? युतीमधनं किंवा काय?
बीड जिल्हा परिषद गटातनं आदरणीय ढेरेताई आणि आवताडे भाऊ खालनं पंचायत समितीला. ढेरेताई आहेत त्या कमळ चिन्हावर आहेत, आवताडे भाऊ आहेत ते राष्ट्रवादी चिन्हावर आहेत. हिसरे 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 गणातनं ते उभे आहेत आणि वरनं ढेरेताई आहेत.
आणि त्या गटातून अश्विनी गणेश चिवटे.
हा, घरचे उभे आहेत.
तर नक्कीच खरं तर संपूर्ण ह्या निवडणुकीकडे पाहत असताना खरं तर एक महत्वाचं विधान या ठिकाणी गणेश चिवटे यांनी केलेलं आहे की निवडणुकीकडे आपण फक्त एक दिवसाची निवडणूक न पाहता 5 वर्षाचं आपलं भविष्य ही निवडणूक ठरवणार आहे आणि हे 5 वर्षाचं भविष्य आपण कुणाच्या हातात देणार आहे हे सुद्धा आपण ह्या निवडणुकीच्या माध्यमातून ठरवत असतो. आपल्या गावाचा, आपल्या भागाचा आणि आपला सर्वांगीण विकास करत असताना आपल्या मदतीला, आपल्या अडीअडचणीला पडणारा माणूस कोण आहे हे ज्यावेळेस आपण पाहतो आणि त्या एका मताच्या रूपातून हे ज्यावेळेस आपण आपलं भविष्य ठरवतो त्यावेळेसच खऱ्या अर्थाने आपल्या भागाचा, आपल्या गावाचा आणि आपला स्वयंभू हा असा विकास होत असतो. त्यामुळे आपलं जे मतदान आहे हे योग्य उमेदवाराला दिलं पाहिजे. त्या अनुषंगानेच गणेश चिवटे यांनी सांगितलेलं आहे की मला जर ह्या अनुषंगाने जर जिल्हा परिषदेची संधी मिळाली तर नक्कीच या भागासाठी मी जे आतापर्यंत कामं केलेली आहेत त्यामध्ये नक्कीच वाढ करेन आणि तिथून पुढे मी बीट जिल्हा परिषद गट हा आदर्श अशा प्रकारचा जिल्ह्यातील गट हा नावारूपाला आणेन अशा प्रकारचंही त्यांनी अभिवचन दिलेलं आहे. त्यामुळे येत्या 7 तारखेला मतदार राजा नक्कीच त्यांनी आतापर्यंत केलेल्या कामाची पोचपावती म्हणून मतदान रूपी आशीर्वाद देतोय का, हे पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं असणार आहे. तरी आम्ही हे सांगणार नाही की तुम्ही कुणाला मतदान द्या, परंतु हे नक्कीच सांगू की प्रत्येकाने मतदानाला जावा आणि मतदान करा, कारण की आपल्या उद्याचं भविष्य हे आपल्या एका मतातून हे घडणार आहे. त्यामुळं प्रत्येकाने मतदान करा आणि योग्य उमेदवाराला आपल्या भागाचा विकास करण्यासाठी संधी द्या. तरी भाऊ, आपण वेळात वेळ काढून ह्या धावपळीच्या ह्याच्यात आम्हाला आपले विचार सांगितले, त्याबद्दल आपलं धन्यवाद.
धन्यवाद.
तर येत्या 7 तारखेला मतदारांनी ह्या सर्वच बाबींचा विचार करून मतदानाला जावे. धन्यवाद.